इप्का कंपनीच्या वतीनं ग्रामीण भागात असणाऱ्या दहा जिल्हा परिषद शाळांना वॉटर फिल्टरचं वाटप करण्यात आलं.
वाळूज एम I D सीमधील इक्पा लॅबोरेटरीज कंपनीच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले राहावे, त्यांना शाळेत पिण्यासाठी पाणी मिळावे याकरिता दहा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळांना दहा ॲक्वा वॉटर फिल्टरचं वाटप करण्यात आलं. इक्पा कंपनीच्या वतीनं दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम जातात. यावर्षीही गंगापूर आणि Aurangabad तालुक्यातील दहा जिल्हा परिषद शाळांना ॲक्वा प्युरिफायर वॉटर फिल्टरचं वाटप करण्यात आलं. या वॉटर फिल्टरचा लोकार्पण सोहळा जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा शहर उपाध्यक्ष अनिल चौडिया, इक्पा लॅबोरेटरीज कंपनीचे एच आर प्रमुख व्यंकटेश महिलापुरे, बजाजनगर ग्रामपंचायत सदस्य सतीश पाटील, सरपंच मुक्ताबाई दरेकर, उपसरपंच दत्तू पाटील कुऱ्हाडे, चेअरमन गोपीनाथ कुऱ्हाडे यांच्या उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य अनिल चौडिया यांनी कंपनीने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे आरोग्य सुदृढ राहावे म्हणून शाळांना watter fillter वाटप केलं. तसेच शाळांना I S O नामांकन प्राप्त करण्यासाठी शिक्षकांनी परिश्रम घेण्याची गरज असून याकरिता संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं.
इप्का कंपनीच्या वतीनं वॉटर प्युरिफायर पाण्याचं मशीन या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आज आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वांना शुद्ध पाणी पिण्याची फार आवश्यकता आहे. अनेक आजार हे पाण्यामुळे आपल्याला होत असतात आणि हे डोळ्यासमोर ठेवून इप्का लॅबोरेटरीज ही एक औषध निर्मितीची कंपनी असल्या कारणानं ती नागरिकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये हिताचं काय किंवा त्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त काय असं प्रोजेक्ट राबवता येईल म्हणून त्यांनी या ठिकाणी या अशा सर्व दहा शाळांमध्ये दहा मशीन्स द्यायचं त्यांनी त्या ठिकाणी नियोजन केलं.
यावेळी सरपंच मुक्ताबाई दरेकर, बाबासाहेब गोतांडे, संस्थेचे अध्यक्ष बद्रीनाथ नरोडे, बाळू गोतांडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.